हां, इकडे बघा. हां, नमस्कार. मी नाशिकमध्ये आलो आहे. सुकुनी म्हणून गाव आहे त्यांचं. मला वाटतं ऐंशी फूट केसिंग आहे आणि त्या ऐंशी फुटाच्या केसिंगमध्ये बऱ्यापैकी साठ फुटापासून त्यांना पाणी लागलेलं आहे. तर त्या खाल्ल्या ऐंशीपासून आपण एक वरती साठ फुटापर्यंत होलं मारत येणार आहे. ते बऱ्यापैकी आपलं जे मशीन आहे ते S S Lohar bore casing machine, Pimpalgaon Khurd. आणि आपण काय करणार आहे की वरती डेमो दाखवणार आहे की बाबा होल कसं पडतं आहे आत, त्याचा एक डेमो दाखवते, ते बघा. ओके, ह्या पद्धतीनं ते होल पडते. बऱ्यापैकी एक इंच, अर्धा इंच होल आहे. धन्यवाद, आभार आहे.
नमस्कार, माझं नाव श्याम वडजे. अ, आमचं गाव नाशिकचं आहे, सुकेना. तर अ, आमच्या इथे बोरला पाणी कमी पडल्यामुळे अ, कोल्हापूरचे लोहार, एस एस लोहार यांना आम्ही बोरच्या केसिंगला होल मारण्यासाठी बोलवलेलं होतं. तर त्यांनी अ, आतून केसिंगला होल मारलेले आणि अशा प्रकारे पहिले आमचं बोर हे गुळणीवर चालायचं, पण आता कंटिन्यू चालतंय. ते इथं आम्ही चालू करून दाखवलेलं आहे.
शेवटला आभार व्यक्त करा.
त्यांनी कोल्हापूरहून नाशिकला आले आणि आमच्या बोरला होल मारून दिले व्यवस्थित आणि त्या प्रकारचा रिझल्ट आम्हाला मिळाला आहे. त्याबद्दल त्यांचे आभार.